कर्तव्यावर असताना वीरमरण. उकिरडे गावच्या सुपुत्राचा कैगा कारवार इथं मृत्यू. गावात शोककळा, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार. माण तालुक्यातील उकिरडे गावचे सुपुत्र व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील CISF हवालदार शेखर भीमराव जगदाळे, वय वर्षे 49, हे कर्तव्य बजावत असताना कैगा कारवार कर्नाटक इथं हुतात्मा झाले. या दुःखद घटनेमुळे उकिरडे गावासह संपूर्ण माण तालुक्यावर शोककळा पसरली आहे. शेखर जगदाळे यांचे पार्थिव गावात पोहोचताच ग्रामस्थांनी भव्य मिरवणुकीतून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. वीर जवान शेखर जगदाळे अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. गावकऱ्यांनी पुष्पवृष्टी करून वीर जवानाला अखेरचा निरोप दिला. अंत्यदर्शनावेळी पोलीस दलातील जवानांनी फैरी झाडून मानवंदना दिली. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, नायब तहसीलदार श्रीकांत शेंडे, पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे तसेच कैगा कारवारचे अधिकारी SB Tarwal, हवालदार संभाजी जांगळे, सहाय्यक फौजदार कल्याण गायकवाड, कॉन्स्टेबल राहुल वाजे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी पुष्पचक्र अर्पण करून शाब्दिक श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात बंडू कोकरे, चंद्रकांत ढेंबरे, श्रीमंत काळे, शांताराम शेंडे, महादेव इंदलकर, दत्तात्रय धडांबे, रामचंद्र इंदलकर, भाऊसाहेब खराडे, इंडियन एअरफोर्सचे उत्तमराव साळुंखे, शिवाजीराव फडतरे, महादेव कोकरे आणि सतीश कोकरे यांचा समावेश होता. हुतात्मा शेखर जगदाळे यांच्या पत्नी अंजली, मुलगा अथर्व, मुलगी श्रावणी आणि आई द्रौपदा यांना अंत्यसंस्कारावेळी अश्रू अनावर झाले होते. गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि अभिमानाचा मिलाफ दिसून येत होता. शेखर जगदाळे हे सुस्वभावी, मनमिळावू आणि गावाशी घट्ट नातं असलेले व्यक्तिमत्व म्हणून सर्वांना परिचित होते. आठवडाभरापूर्वीच त्यांनी गावाला भेट देऊन सर्वांची विचारपूस केली होती. मात्र शनिवारी रात्री कंपनीच्या गेटचा लोखंडी भाग अचानक डोक्यावर पडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. कैगा कारवार इथं सैन्य दलाच्या उपस्थितीत मानवंदना दिल्यानंतर त्यांचं पार्थिव उकिरडेला आणण्यात आलं. सोमवारी सकाळी 9 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी संपूर्ण परिसरानं वीर जवानाला सलाम देत त्यांना अखेरचा निरोप दिला.
2-3 महिन्यांनी प्रमोशन होणार होतं.
शहीद झाले. माणदेशासाठी, उकिरड्यासाठी, आपल्या सर्वांसाठी गर्वाची गोष्ट आहे की त्यांनी काम करत असताना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये काम करत असताना गेले 25 वर्ष अतिशय निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि अतिशय कडक शिस्तीनं त्या ठिकाणी काम केलं. ते अतिशय मनमिळाऊ होते, सर्व लोकांना इथून भेटून गेले होते. त्यांच्या मागं त्यांच्या आई, मातोश्री, त्यांची पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. देशासाठी काम करत असताना अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये, अडचणीच्या परिस्थितीमध्ये जवान लढत असतात, आपल्या आपल्या सर्वांचं संरक्षण करत असतात. आपल्या
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.